शहादा शहरात वाहतूक पोलिसांनी नियम मोडणाऱ्या बाईकस्वारांवर कडक आणि आक्रमक कारवाई करत एकच खळबळ उडवून दिली आहे. रॉंग साईड, ट्रिपल सीट, विना नंबर प्लेट, हेल्मेटशिवाय वाहन चालविणे आणि भरधाव वेग अशा गंभीर उल्लंघनांमुळे तब्बल तीस ते चाळीस मोटरसायकल चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. काका बाबा नाना तात्या प्रेस पोलीस असा आव आणून नियम धाब्यावर बसविणाऱ्यांवरही यावेळी वाहतूक पोलिसांनी थेट दागा जाकवली. वाढत्या अपघातांचे प्रमाण, नागरिकांकडून आलेल्या तक्रारी आणि शहरातील वाहतूक शिस्त पूर्णपणे कोलमडत चालल्याच्या पार्श्वभूमीवर ही विशेष मोहीम राबविण्यात आली. या कारवाई दरम्यान मोटर वाहन कायद्यानुसार मोठ्या प्रमाणात दंड वसूल करण्यात आला. विशेषतः रॉंग साईड वाहन चालविणे, ट्रिपल सीट, हेल्मेट न वापरणे, विना नंबर प्लेट आणि अतिवेग ही उल्लंघने मोठ्या प्रमाणात आढळून आली. वाहतूक पोलिसांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय, नागरिकांनी स्वतःच्या तसेच इतरांच्या जीविताच्या सुरक्षिततेसाठी वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करावे असे आवाहन करण्यात आले. ही धडक मोहीम पुढील काळात सातत्याने सुरू राहणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिल्याने नियमभंग करणाऱ्यांचे धाबे दणाणले.